Vitthal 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 Vitthal
ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळी असे पापनासे दर्शने. काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली, भूती झाली समता. देवतया जवळी असे पापनासे दर्शने. तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद, गेला वाद खंडोनी. देवतया जवळी असे पापनासे दर्शने. विभुं वेणुनादं चरंतं दुरंतं स्वयं लीलया गोपवेशं दधानम. गवां वृंदकानंदनं चारुहासं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संतांचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. सदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. देवादि देवा जगत्रय जीवा परियसी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे दे प्रेम काही कळा जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. काय माझी वाणी मानेल संतांचे रंजो चित्तासे आपुलिया. कर जोडी तो कथे काळी, कर जोडी तो कथे काळी, कर जोडी कर जोडी तो कथे काळी, कर जोडी तो कथे काळी, कर जोडी तो कथे काळी. आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडी तो कथे काळी, कर जोडी तो कथे काळी, आपण असावे कर जोडी तो कथे काळी, कर जोडी तो कथे काळी. हरी ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळी असे पापनासे दर्शने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत तुकोबाराय यांचा संत प्रकरणातील चार चरणाचा अतिशय गोड महत्वाचा उत्कृष्ट असा अभंग असून एका भगवत प्राप्तीची इच्छा असणाऱ्या साधकाला जगद्गुरु तुकोबाराय देवाचं राहण्याचं ठिकाण सांगतात. विठ्ठल विठ्ठल अभंगाला विस्तृत असं चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. अखिल कोटी ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणाली रुक्मिणी प्राण संजीवन भगवान पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने, संत महापुरुषांच्या आशीर्वादाने भगवान श्री विश्वकर्मा महाराजांच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये, या परिसरामध्ये, या पुण्यक्षेत्रामध्ये, या ग्रामामध्ये, शहरामध्ये चालत असणारा हा अखंड हरिनाम संकीर्तन महोत्सव आणि वर्ष हे सातवं आहे. बरोबर ना बापू? सातवं वर्ष आहे आणि या सातव्या वर्षातील आजचे हे दुसऱ्या दिवसाची सेवा या परिसराच्या भजनी मंडळाच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने माझ्याकडे आलेले आहे. खेडेगावाच्या दृष्टीने पाहिलं तर आता कीर्तन संपण्याची वेळ झाली आहे, पण जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे. जिथे जशी वेळ असेल तसं व्हावं लागतं. गंगा गए तो गंगादास और जमुना गए तो जमुनादास. या नियन नियमाने या ठिकाणी उपस्थित या परिसरातील भक्तिमती माता आणि पितृवर्ग सगळ्यांच्या चरणावर विनम्र भावनेने अभिवादन करतो. उपस्थित या ठिकाणी माझ्यापेक्षा ज्ञानाने अधिकाराने मोठी असणारी मंडळी, त्यामध्ये उद्या ज्यांच्या मुखकमलातून आपण कीर्तन श्रवण करत आहात, करणार आहात, ते आमच्या हरिभक्तपरायण ज्येष्ठ गुरुबंधू युवा कीर्तनकार धर्मभूषण सागर महाराज रत्ना पिंपरीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण गायनाचार्य शुभम महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण गायनाचार्य धर्मा महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंगाचार्य हरिभक्तपरायण लोकेश महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे कुसुंब्याचे चौधरी माऊली या ठिकाणी पेटीवर सुंदर अशी साथ देत आहेत. आमचे विणेकरी बाबा असतील, समस्त टाळकरी मंडळी असतील, कार्यकर्ते, भक्तिमती माता आणि पितृवर्ग सगळ्यांच्या चरणावर विनम्र भावनेने अभिवादन करतो. आणि गेल्या तीन चार वर्षापासून ज्यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी पुन्हा पुन्हा येण्याचा योग येतो असे आमचे हरिभक्तपरायण सुरेश बापू या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण सदाशिव बापू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. पुनश्च एकदा सगळ्यांच्या चरणावर आमचे भालदार चोपदार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. माझा आवाज तुमच्यापर्यंत जे पोचवत आहेत बिजासनी साऊंड सर्व्हिस मांडळ, आमचे सगळ्यांचेच मामा, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. सगळ्यांच्या चरणावर विनम्र भावनेने नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा संतपर प्रकरणातील आहे. सगळ्यांनी बारकाईने ऐका. कीर्तनाला जवळजवळ बराच उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे एकही मिनिटं वाया न घेता मी तुम्हाला या अभंगावर जे काही ज्ञानोबाराय बुद्धी देतील तसं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी तरी अवधान एकले दिजे या न्यायाने सर्वांगाचं कान करून या ठिकाणी कीर्तन ऐकायचं आहे. आणि थोडं तुम्हाला आता सात वर्ष कीर्तन ऐकता ऐकता झाले म्हणजे तुम्हाला जरा चांगलं ऐकण्याची सवय पडली असेल असं गृहीत धरायला काय अडचण नाही. कारण बापू अलीकडच्या काळामध्ये कीर्तनाची परिभाषा बदलली. नखरा केल्याशिवाय विक्राच होत नाही. <laughs> काय नखरा केल्याशिवाय विक्राच होत नाही. त्याच्यामुळे जरा बारकाईने तुम्हाला ऐकावं लागेल. विठ्ठल विठ्ठल.
लक्षपूर्वक ऐका. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचा आपण अभ्यास केला तर तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये तुकोबारायांच्या आवडीचे तीन विषय आहेत. किती? माझ्याकडे लक्ष द्या बरं का. तुकोबारायांच्या आवडीचे तीन विषय गाथ्यामध्ये आहेत. तुकोबारायांचा पहिला आवडीचा विषय आहे देव, दुसरा आवडीचा विषय आहे देवाचं नाम, आणि तुकोबारायांचा सगळ्यात महत्वाचा आवडीचा विषय आहे ते म्हणजे संत. विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांचा पहिला आवडीचा विषय आहे देव. देवाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर तुकोबारायांना किती देव आवडत होता, बारकाईने ऐका. मानवी जीवनाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर या जगामध्ये माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम कशावर असेल? तुम्ही बोलत चला बरं का. तुम्ही आता पटेल जसं काही महाराज मरी जायचे तुम्ही ठेवायला यायचे, तर कीर्तनात बसले ना मग कीर्तन ऐकण्यासारखंच बसा बरं का. कमळासारखे प्रफुल्लित चेहरे करा, सूर्यफुलासारख्या माना टाकू नका. ऐका, मानवी जीवनाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर या जगामध्ये माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम जर कशावर असेल तर ते धनावर आहे. कशावर? कबीर महाराज वर्णन करतात, सब पैसे के भाई दिल का साथी नहीं कोई, सब पैसे के भाई भाई. कबीर महाराज वर्णन करतात, या जगामध्ये माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम जर कशावर असेल तर ते कशावर आहे? धनावर आहे. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. तुकोबाराय वर्णन करतात, या जगामध्ये माणसाला धन एवढं आवडतं की प्रसंगी धनासाठी माणसं आपला प्राणाचा सुद्धा काय करतात? त्याग करतात. तुका म्हणे धन धनासाठी देते प्राण. आधुनिक व्यवहारामध्ये सांगतो तुम्हाला, या जगामध्ये सगळ्यात जास्त मान्यता, सगळ्यात जास्त मान सन्मान कुणाला आहे? पटकन बोला, कुणाला आहे? बोलत चला ना. या जगामध्ये सगळ्यात जास्त मान सन्मान कुणाला आहे? धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. तुकोबाराय वर्णन करतात, या जगामध्ये सगळ्यात जास्त मान सन्मान जर कुणाला असेल तर तो श्रीमंतालाच आहे. ज्याच्याकडे धन संपदा आहे अशाच माणसाला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त प्रेम माणसाचं कशावर आहे? धनावर आहे. आता याच्या पुढे ऐका, मैत्री मुनी वर्णन करतात, या जगामध्ये प्रत्येक जीवाचं धनावर प्रेम आहे, पण कुठपर्यंत ऐका, जोपर्यंत प्राणावर संकट येत नाही तोपर्यंत धनावर प्रेम आहे. नवारे पत्युक कामाय सर्वं प्रियं भवते आत्मनस्तु कामाय सर्वम प्रियम भवती. या जगामध्ये सगळ्यात जास्त प्रेम माणसाचं धनावर आहे, पण प्राणावर संकट आलं की माणूस धनाचा सुद्धा काय करतो? त्याग करतो. समजा तुम्ही एखाद्या वेळेस प्रवास करता करता गावाकडे गेलात आणि गावाकडे गेल्यानंतर तुम्हाला शहर गावामध्ये थोडी पैशाची अडचण लागली, पैशाची अडचण वाटली म्हणून तुम्ही गावात तुमच्या एखाद्या लंगोटी मित्राकडून लाख सव्वा लाख रुपये उसने आणले किंवा व्याजाने आणले. समजा रेल्वे प्रवास करता करता तुम्ही बडोद्याकडे प्रस्थान केलं, पण एखाद्या चोराला सुगावा लागला आणि त्याला कळालं की बापूकडे दीड लाख रुपये असेल आणि त्याने जर समजा तुम्हाला रेल्वेचा चाकू दाखवला, तुम्ही असं म्हणशाल का फाटाक बोपन पैसा धक्का लावू नको, असं म्हणाल का? नाही. त्यावेळेस तुमच्या डोक्यात फक्त एकच विचार, सर सलामत तो पगडी पचास. प्राण वाचला तर लाख काय कोटी कमवू शकतो, पण प्राणच गेला तर पैशाचं करायचं काय? आतापर्यंत आम्ही ज्या धनावर प्रेम करत होतो, पण प्राणावर संकट आलं की माणूस धनाचा सुद्धा काय करतो? त्याग करतो. पण ज्ञानोबाराय परमात्म्याला सांगतो, देवा तुझी शपथ घेऊन सांगू का, तुझी अनवाईन गा देवराया, देवराया बहु आवडते जीवा पासुनिया, बहु आवडते जीवा पासुनिया. बहु आवडते जीवा पासुनिया. कानडिया विठोबा कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडते जीवा पासुनिया, बहु आवडते जीवा पासुनिया. ज्ञानोबाराय वर्णन करतात, देवा तुझी शपथ घेऊन सांगतो, या जगामध्ये मला माझ्या प्राणापेक्षा सुद्धा तुम्ही जास्त आवडता. सर्व भावे लोभ्या आवडे हे धन आम्हा नारायण तैशापरी. तुकोबाराय वर्णन करतात, लोभी माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम कशावर असेल तर त्याच्या धनावर असतं. तसं तुकोबाराय सांगतात, लोभ्याला जसं धन आत्मा प्रिय आहे. तुकोबारायांचा पहिला आवडीचा विषय आहे देव, दुसरा आवडीचा विषय आहे देवाचं नाम. किती आवडत होता ऐका. गोड तुझे नाम विठोबा आवडते मज, उच्चार मना वाटत से लाज. तुकोबाराय करता, देवा तुझं नाम एवढं.